नमस्कार, माझे गाणं आहे कधी लागेल रे वेड्या तुला गोडी देवाची. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया कधी लागेल रे वेड्या तुला गोडी देवाची, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी देवाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी देवाची, देवाच्या नामस्मरणाची श्रीहरीच्या भक्तीची, देवाच्या नामस्मरणाची श्रीहरीच्या भक्तीची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी देवाची. सोडून द्या आता लालच हावरटपणा, सोडून द्या आता लालच हावरटपणा, नको वेळ वाया घालू सोड सोड तू अडाणीपणा, धर संगत चांगुलपणाची देवाच्या नामस्मरणाची, कधी महिमा कळेल रे वेड्या तुला देवाच्या भक्तीची, कधी महिमा कळेल रे वेड्या तुला देवाच्या भक्तीची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी देवाची. जीवन एक क्षणभंगुर माणसा, कधी संपेल कधी पिकेल जीवनाचं पान, जीवनाचा नाही भरोसा. जीवना एक क्षणभंगुर माणसा, कधी संपेल कधी पिकेल जीवनाचं पान, जीवनाचा नाही भरोसा. कर कर रे वेड्या भक्ती देवाची, कर कर रे वेड्या भक्ती देवाची, भक्ती देवाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी देवाची. देवाच्या नामस्मरणात आहे सुख, भक्तीत आहे परमसुख. देवाच्या नामस्मरणात आहे सुख, भक्तीत आहे परमसुख. दूर होई दुःखच दुःख, धर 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 तू, धर धर तू कास धर देवाची, कास धर देवाची, धाव धर रे तू वेड्या तू देवाची, धाव धर रे वेड्या तू देवाची. सजेल जोत सुंदर जीवनाची, सजेल जोत सुंदर जीवनाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी देवाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी देवाची. नाही पैसा धन दौलत कामाची, राख कर तू अहंकाराची. नाही पैसा धन दौलत कामाची, राख कर तू अहंकाराची. पेटव पेटव ज्योत भक्तीची चांगुलपणाची, लागू दे लागू दे रे वेड्या तुला संगत चांगल्या.